शेतकरी मित्रांनो, मागच्या 1 तारखेपासून आपण या ठिकाणी झालेल्या चर्चेमधून जी सकारात्मक बाब आपल्या सगळ्यांच्या समोर मी नक्की आपल्याला ठेवतोय, कौतुक या गोष्टीचं आहे की या कारखान्याचे सन्माननीय व्हाईस चेअरमन विजयजी देशमुख साहेब, या कारखान्याचे सर्व प्रशासकीय अधिकारी, या चळवळीमधले वेगवेगळ्या संघटनेचे प्रमुख, kisan सभेचे अखिल भारतीय अध्यक्ष comrade राजन, maharashtraचे kisan sabha अखिल भारतीय kisan सभेचे अध्यक्ष उमेश देशमुख, शेतकरी संघटनेचे किशोर भाऊ, वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे सन्माननीय संचालक आणि ऊस उत्पादक शेतकरी भावांनो, चर्चेमध्ये सुरुवातीलाच मला एक गोष्ट आपल्याला नमूद करायची आहे की आपण ज्या गोष्टीला घेऊन अस्वस्थ आहे ती गोष्ट मधल्या मीटिंगमध्ये सुद्धा लक्षात आलेली आहे की हा ऊसाचा प्रश्न एवढा गंभीर भावाचा का बनला. एका बाजूला नैसर्गिक आपत्ती, जी पर्यायी पिकं होती सोयाबीन आणि कापूस याच्या संदर्भामध्ये झालेल्या भावाचा प्रश्न, उत्पादन खर्च आणि उत्पादन झालेला माल आणि त्याला मिळणारी किंमत आणि त्याच्यामध्ये असणारी अस्थिरता, या सगळ्या बाबीमधून ऊसाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आपल्या सगळ्यांचा बनलेला आहे आणि आज एकच शाश्वत अशा प्रकारचं ऊस पीक वाटतोय आणि त्याचा उत्पादन खर्च सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. हे सगळं असताना म्हणून ऊसाच्या उत्पादनाचा लढा, खरं म्हणजे आतापर्यंतचा इतिहास जर maharashtraचा बघितला तर हे आंदोलन अगदी सुरुवातीच्या टप्प्यात व्हायला पाहिजे होती, परंतु जेव्हा व्हाईस चेअरमन साहेब आमच्या शेतकरी चळवळीत काम करणाऱ्या लोकांच्या लक्षात आलं आणि त्याला आपणही शिक्कामोर्तब मगाच्या बैठकीमध्ये केलं की अपेक्षित आम्हा शेतकऱ्यांना ऊसाचा भाव हा मिळेल असं अपेक्षा होती, परंतु एकूण जे चित्र आमच्या लक्षात आलं आणि जो सुरुवातीला मांडताना तुम्हीही सांगितलं की आम्ही 2400 रुपयाच्या भावाच्या अनुषंगानं आम्ही सुरुवात करतोय आणि अस्वस्थता आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आणि अवघ्या काही दिवसामध्ये ऊस उत्पादक शेतकरी एकत्र झाले आणि ह्या आंदोलनाची सुरुवात झाली.
आणि म्हणून मी पहिल्यांदा आपल्या शेतकऱ्यांना खूप खूप या चळवळीमध्ये सहभागी ठेवून ऊस आंदोलनाची सुरुवात मराठवाड्यामध्ये आपण केली, त्याबद्दल पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो. आणि या पहिल्याच वर्षाच्या लढाईमध्ये एकूण मला माहिती आहे, माझ्या बाजूला कारखानदार उभे आहेत, कारखान्याच्या समोर बोलतोय, पण मी ज्या पक्षाचा, मी ज्या विचाराचा कार्यकर्ता आहे, त्या विचारानं आणि पक्षानं मला जे काही आदेशित केलेलं आहे किंवा त्या पक्षाच्या विचारानं जे बोलणं अपेक्षित आहे त्या विचारानं मी बोलतोय. विजय देशमुख साहेबाचा आणि माझी याच्या आधी कधी ओळख बी नव्हती. कधीही आमच्या रुपयाच्या व्यवहारावर माझा कधी ऊसाचा ट्रॅक्टर किंवा माझा मुकादमकीचा धंदा नाही आहे. परंतु कारखान्याचे चेअरमन म्हणून की ज्या पद्धतीनं आम्हाला या मराठवाड्यातल्या एकूण कारखानदारांना जी काही एकजूट केली होती आणि या वर्षी शेतकऱ्यांच्या भावाच्या संदर्भामधली जी भूमिका घेतली होती, त्या भूमिकेच्या विरोधामधले मराठवाड्यातल्या सबंध शेतकऱ्यांच्या संघटना आपण एकत्र आलो आणि ऊस उत्पादकांचं हित लक्षात घेऊन की आम्हाला किमान सरकारने दिलेल्या उत्पादन खर्चाच्या आसपास तरी आम्हाला रक्कम मिळावी. मागच्या वर्षी 2500 रुपये आपल्या कारखान्यानं दिले होते. या वर्षी आपण आपल्या एकजुटीच्या लढ्यामधून, आपल्या सगळ्यांच्या संघर्षामधून ज्या 2400 पासून सुरुवात होणार होती ती सुरुवात आपण 2725 रुपये आपण आता या ठिकाणी या सगळ्या पार्श्वभूमीवरती मान्य केलेली आहे. आणि म्हणून हे आपल्या लढ्याचं यश आणि कारखानदार म्हणून त्यांनी सुद्धा या इन्स्टिट्यूटला शेतकऱ्यांच्या हितासाठीचं एक पाऊल म्हणून त्यांनी पुढे टाकलेलं आहे. आणि ज्या चर्चेमधून अतिशय वेगवेगळ्या चर्चेच्या जवळपास 4 तास फेरी चाललेल्या आहेत आणि या सगळ्या ह्याच्यामधून आज जो निर्णय आपला झालेला आहे की या शेतकऱ्यांना या हंगामामध्ये पहिली उचल म्हणून 2725 रुपये देण्यासंदर्भाचं लिखित पत्र माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम आणि व्हाईस चेअरमन विजयजी देशमुख साहेब यांच्या उपस्थितीत सगळ्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्याबद्दल नक्कीच आम्ही कारखाना प्रशासन, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनाचं यासाठी आम्ही धन्यवाद मानतोय की किमान पातळीवरती आपली एक सौहार्दपूर्ण चर्चा झालेली आहे. चर्चेमधून आपण हा पहिला प्रश्न टप्प्यानं आपण एक पुढे गेलेलो आहे. ही एक चांगली बाब आहे, परंतु आपल्यासाठी जी ऊसाची मिळणारी किंमत आहे यासाठीची लढाई या वर्षीची जरी आपण आज थांबवली असली तरी या पुढच्या काळामधली लढाईचं बीज आपण या आंदोलनामध्ये पेरलेलं आहे हे विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून बीड जिल्ह्यातल्या ऊस लढ्याचा भाग असेल, परभणी जिल्ह्यातला असेल, उद्या 10 तारखेला नांदेडमध्ये होणाऱ्या हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा असेल, हा मराठवाड्यामधल्या ऊसाच्या लढ्याची ठिणगी आता आपण टाकलेली आहे आणि ही आता मराठवाडाभर पेटल्याशिवाय राहणार नाही. परभणीमधल्या सुद्धा उर्वरित कारखानदारांची बैठक लवकरच जिल्हाधिकारी साहेबांना घ्यावं लागणार आहे. त्यासाठी ही शेतकऱ्याच्या सगळ्या संघटना भाग पाडणार आहेत आणि ज्या पद्धतीचं धोरण या ठिकाणच्या कारखानदाराच्या एकजुटीमधून आमच्या लक्षात येत आहे. माझी कळकळीची विनंती आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या चळवळीत काम करणाऱ्या लोकांना आहे, जे कोणी शेतकरी बापाचे पोरं शिकलेली आहेत, ज्यांना कुणाला आपल्या बापाचं गणित, आपल्या बापाच्या मेहनतीचं सुख बघायचं आहे, त्या शिकलेल्या पोरांना मी आव्हान करणार आहे की या परभणी जिल्ह्यातल्या ऊसाच्या उत्पादनाच्या संदर्भामधला ज्या पद्धतीनं बीडचा छप्पा न छप्पा आणि अभ्यास ना अभ्यास आम्ही सगळ्यांनी केलाय, त्या पद्धतीनं परभणीच्या या सगळ्या ऊसाच्या प्रश्नाचा अभ्यास आपण सगळ्यांनी करावा असं नम्र आव्हान मी आपल्या सगळ्यांना करणार आहे. कारण ज्या पद्धतीची प्रक्रिया एकूण सगळी चाललेली आहे, 7 पैकी 2 कारखाने फक्त आपले 2800 2900च्या आसपास जात आहेत, उर्वरित 5 कारखाने अरे आपल्या हजारो शेतकऱ्यांची एकजूट होणं अवघड आहे, परंतु हे सगळे कारखानदार एक होत आहेत आणि या सगळ्या बाबी चालू आहेत. म्हणून मी एवढंच नम्र निवेदन या प्रसंगी आपल्या सगळ्यांना करणार आहे की ही लढाई आजची जरी थांबली असली तरी या पुढे ही लढाई सातत्यानं वेगवेगळ्या मुद्द्यांना जे काही ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ती लढाई कारखानदारांच्या समवेत चर्चा करून कुठल्याही विध्वंसक मार्गाचा उपयोग आपण करणार नाही आहे. कारण हे इन्स्टिट्यूट आपलं आहे, या ठिकाणी काम करणारे ट्रॅक्टर मालक शेतकरी आहेत, या ठिकाणी काम करणारे हार्वेस्टर मालक शेतकरी आहेत, ऊसतोड मजूर आपला भाऊ आहे. म्हणून कुठलाही संवैधानिक मार्गाशिवाय इतर मार्गाचा अवलंब ह्या शेतकऱ्यांच्या चळवळी करणार नाही. परंतु संघर्ष आपण अशाच वातावरणामध्ये कारखाना आणि आपला चालू राहील या बाबीसहित पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना या कारखान्यांच्या प्रशासनाला, या संचालक मंडळांना धन्यवाद देतो. आणि ही चर्चा ज्या पद्धतीने आज सौहार्दपूर्ण वातावरणात झाली, याही पुढे शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते आपल्या सगळ्यांच्या समूहामधून आम्ही न्याय मागण्यासाठी लढत राहू. तुम्ही ज्या न्याय मागण्या असतील त्याचा सकारात्मक विचार करावा एवढं नम्र विनंती आम्ही वारंवार करतो आहे. आपण मागण्यांचा आदर करा, मागण्यांचा अनादर नक्की करू नका. आमच्या अवाजवी मागण्या असतील तर तुम्हाला वाटेल ते करा, पण आमची जर न्यायाची मागणी असेल, आमची जर लॉजिकली तार्किक आणि व्यावहारिक मागणी जर योग्य असेल तर याला कृपया त्याला बेदखल करू नका. विनाकारण असंतोषाचे जनक बनण्यासाठीची संधी आपण देणार नाहीत अशी नम्र विनंती आम्ही आपल्या प्रशासनाला, आपल्या सगळ्या संचालक मंडळाला करतो. पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि एकूण शेतकरी लढ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व शेतकऱ्यांना हे मान्य आहे ना तुम्हाला? 7025 मान्य आहे सगळ्याला? सॉरी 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 2725, माफ करा, 2725. हा, अशा प्रकारचं पत्र त्यांनी दिलेलं आहे. हे सगळ्याला मान्य आहे? शेतकरी एकजुटीचा.